उमेदवार निवडण्यासाठी आयोजित सकल मराठा समाजाच्या बैठकीत राडा, फ्री स्टाईल हाणामारीने खळबळ, पोलिसांच्या मध्यस्थीने प्रकरण निवळले. लोकसभा उमेदवार ठरवण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या सकल मराठा समाजाच्या बैठकीत हाणामारीची घटना घडली असून मराठा समाजातील पदाधिकारी, कार्यकर्ते आपसातच भिडले. लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचा प्रकार घडलाय. शुक्रवारी सकाळी जळगाव रोडवरील मराठा मंदिर येथे सकल मराठा समाजाच्या वतीने लोकसभा उमेदवार ठरविण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. मनोज जरांगे यांच्या सूचनेनुसार उमेदवार ठरविण्यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. 60 ते 70 समाज बांधव बैठकीला उपस्थित होते. सुरुवातीला बैठक शांततेच्या मार्गाने सुरू होती, मात्र अचानक आरोप प्रत्यारोप सुरू झाले. काही कार्यकर्त्यांनी विशिष्ट उमेदवाराकडून पैसे घेऊन बैठक आयोजित केल्याचा आरोप करण्यात आला. आरोपानंतर विकी पाटील या तरुणाला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करायला सुरुवात झाली. बाळू अवताडे आणि त्यांच्यासोबत असलेल्या काही तरुणांकडून सुरुवातीला मारहाण झाली. त्यानंतर इतरही तरुणांनी मारहाण केली. मारहाणीनंतर बैठक उधळली गेली आणि पुढे बराच वेळ गोंधळ सुरू होता. मारहाण झाल्यामुळे उमेदवार निश्चित करण्याच्या चर्चेला विराम बसला आहे. या राड्यानंतर घटनास्थळी हर्सुल सिडको आणि MIDC CIDCO ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक, अंमलदार आदी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर वातावरण शांत झाले. बैठकीत कुणी कुणाचं नाव घेऊन बोलायचं नाही असे ठरलेले होते, मात्र तरीही काही नाव घेण्यात आली. त्यावरून ही सर्व वादावादी हाणामारी झाली असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले.
अहो, लोकसभेच्या उमेदवारीसाठी मराठा समाजाचा कोणता उमेदवार द्यायचा त्या संदर्भात चर्चासत्र होत आहे.
कारण
आणि तो विकी राजे पाटील नावाचा मुलगा बिचारा तो कशातच नाही, तो मनोज दादाचा समर्थक आहे, तो कशात राजकारणात नाही काही नाही, पण त्या गरीब मुलाला उगाच जाणीवपूर्वक मारलं ना, म्हणजे तुम्ही गरीबांवर, गरजवंत मराठ्यांवर हाकू करतात का? आता ह्या आमच्या ताई वगैरे ह्या बोलायला लागल्या, यांच्यावर पण लोक आले, हे चुकीचं नाही का?
बैठकीचा विषय काय होता नेमका?
बैठकीचा विषय आणखी ठरायचा होता की उमेदवार कोण द्यायचा लोकसभेसाठी मराठा समाजाचा, मग तो कोणी द्यायचा हे बैठकीतून सगळ्या चिठ्ठ्या टाकण्यातून निष्पन्न होणार होतं. मग हे अंगावर येणं योग्य आहे का? त्या लेकराला मारणं योग्य आहे का?
कोणत्या उमेदवाराला घेऊन हा विषय पुढे आलेला आहे?
मला माहिती नाही कोणता, बहुतेक विनोद पाटील असतील त्यांच्या उमेदवाराला.
Okay okay.
जी बैठक होती ती बैठकचा मॅसेज सोशल मीडियावर आला होता की अशी वैयक्तिक कोणी आयोजित केले नव्हते. सकल मराठा समाजाचा मॅसेज व्हायरल झाला आणि सर्व समाजामध्ये जमा झाले होते. परंतु अचानक दोन दोन मारामारी सुरू झाली. हा प्रकार नको व्हायला, त्यामुळं हे चुकीचा प्रकार आहे, असं नाही व्हायला पाहिजे. कोणाचा आवाज नाही दाबला गेला पाहिजे, ज्याला बोला त्याला बोलू दिलं गेलं पाहिजे.
हे खंडणीखोर लोक आहेत साहेब, यांनी खंडणी भूमिका आलेली आहे आणि आम्हाला त्याची माहिती आहे. प्रत्येक वेळेस हे प्रत्येक मिटिंगामध्ये असे घाण करतात, म्हणून आम्ही म्हणलो की अशा खंडणी लोकांना तुम्ही बैठकीमध्ये बोलवू नका.
बैठकीमध्ये तुम्ही बोलू नका आणि समाजाचा याच्यामुळं काय होऊ लागलं, सगळं समाज बिखरला गेलेला साहेब. आम्ही 2009 2016ला ज्यावेळेस मराठा क्रांतीची मिटिंग आम्ही करायचो साहेब, तर इथं जागा पुरायची नाही, जागा पुरायची नाही. आणि आज अशा खंडणी खोरांमुळं मोजके लोक येऊ लागले, बोटांमध्ये सारखे मोजके लोक येऊ लागले. हे लोक खंडणी घेऊन पैसे घेऊन येऊ लागले लोकांकडनं. मग असं मराठा समाजाला तुम्ही असंच बिखरायचं का? बैठक आज एका मताने तुम्हाला एक उमेदवार द्यायचा होता आणि तो उमेदवार देऊन ठरायचं होतं, मनोज दादा जरांगे यांना ते नाव पाठवायचं होतं. पण काही असे खंडणीखोर, सुपारीखोर लोक इथं येऊन त्यांनी या मिटिंगचं धिंगाणा केलं, म्हणून त्यांना आम्हाला सगळ्यांना त्याला बोलावं लागलं की तू इथं थांबू नको, तू चालले जावं.
नाही, पण तुमचा वाद डायरेक्ट मारामारीपर्यंत गेला लगे, एवढा कोकाचा वाद होता का?
नाही, तो पहिल्यापासून आम्ही सांगतो तुम्ही सुपारी घेऊन येऊ नका, सुपारी घेऊ नका. तो सुपारी घेऊन पहिल्यापासून लोकांना सांगतात नाही की असं झालं तसं झालं. लोक बिखोरायचं काम करताना साहेब.